केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याचा आरोप करत संसदेत आज काँग्रेससह विरोधकांनी जोरदार गोंधळ घातला. शाह यांनी माफी मागावी अशी मागणी काँग्रेस खासदारांकडून केली गेली. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्याबरोबरच सर्व खासदारांनी आंबेडकरांचा फोटो हातात घेत संसद भवनात सरकारविरोधात घोषणाबाजी केली. या मुद्द्यावरून विरोधकांनी अमित शहा यांना घेरलं. अशात पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा यांच्या बचावासाठी पुढे आलेले पाहायला मिळत आहेत. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत अमित शहा यांची बाजू घेतल्याचं दिसून आलंय. आपल्या ट्विटमध्ये मोदी काय म्हणाले हे जाणून घेण्याआधी सगळ्यात पहिले अमित शहा काय म्हणालेले पाहूयात.
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं। आंबेडकर का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, आंबेडकर जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? आंबेडकर जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे, उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि आंबेडकर और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, आंबेडकर के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो खड़गे जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम देना है कितना उचित है?
क्योंकि अब आंबेडकर जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप आंबेडकर आंबेडकर कर रहे हो। मान्यवर, मुंबई के मेयर ने एक पत्र लिखा था कि मऊ में आंबेडकर जी का स्मारक बनाना चाहिए। मऊ में जो आंबेडकर जी का जन्म स्थान था, सुझाव लिखा। उन्होंने कहा आमतौर पर स्मारक निजी पहल से बनाने चाहिए, यदि सरकार किसी प्रकार की सहायता करती है तो वो उचित नहीं होगा। उनके कितने स्मारक बने साहब? कोई स्मारक आंबेडकर जी का नहीं बना, देश भर में नहीं बना। आंबेडकर जी के स्मारक कब बने? जब भारतीय जनता पार्टी सत्ता में आई तब मऊ में डॉक्टर आंबेडकर के जन्मस्थान पर स्मारक बना, लंदन में अध्ययन करते थे वहां स्मारक बना, नागपुर में शिक्षा दीक्षा ली वहां बना, दिल्ली में महापरिनिर्वाण स्थल पर बना और मुंबई में चैत्य भूमि में भी बन रहा है। हमने 5 तीर्थ बनाए महामानव।
या साऱ्यावरती आपल्या ट्विटमधून व्यक्त होताना narendra modi म्हणाले की एका पक्षाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा संपवण्याचा प्रत्येक वेळी प्रयत्न केला. संसदेत गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या आणि SC/ST समूहाकडे दुर्लक्ष करणाऱ्या काँग्रेसचा काळा इतिहास उघड केला. शाह यांनी दिलेल्या तथ्यामुळे काँग्रेसची बोलती बंद झाली, त्यामुळेच आज ते नौटंकी करत आहेत. हे दुःखद असलं तरी लोकांना सत्य माहिती आहे, असं narendra modi म्हणाले. आज आम्ही जे काही आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याचमुळे आहोत. आमच्या सरकारने मागील एका दशकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठेही न थांबता मेहनत घेतली आहे. कुठलंही क्षेत्र घ्या, मग 25 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढणं असेल, SC/ST कायदा मजबूत करणं असेल, आमच्या सरकारने स्वच्छ भारत, PM Awas Yojana, Jal Jeevan mission, Ujjwala Yojana यासारख्या अनेक कार्यक्रम केलेत. या सर्व योजनांमुळे गरीब आणि वंचित घटकांना न्याय दिलाय, असंही पंतप्रधान मोदी म्हणाले. पुढे ते म्हणाले की काँग्रेसने एकदा नव्हे दोनदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निवडणुकीत पराभव केला. पंडित नेहरू यांनी त्यांच्या विरोधात प्रचार करत आंबेडकरांचा पराभव प्रतिष्ठेचा केला होता. काँग्रेसने आंबेडकरांना भारतरत्नही देण्यास नकार दिला होता. त्यांचा फोटो संसदेत सन्मानाने लावण्यासही काँग्रेसची इच्छा नव्हती. जर काँग्रेसला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना असं वाटत असेल की त्यांची चुकीची कामं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान लपवू शकतात, तर ही त्यांची मोठी चूक आहे. घराणेशाहीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा संपवण्याचा आणि SC/ST समूहाला अपमान करण्याचा त्यांनी खूपदा प्रयत्न केलाय, हे भारतीय जनतेनं अनेकदा पाहिलं आहे, असं सांगत मोदींनी काँग्रेसला इतिहासाची आठवण करून दिली आहे. यानंतर आता खुद्द अमित शाह या साऱ्या यानंतर आता खुद्द अमित शाह या साऱ्या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया देतात हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.